हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय राजूबाबा आवळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हातकणंगले काँग्रेस पार्टी, अनुसूचित जाती जमाती काँग्रेस आघाडी, काँग्रेस ओबीसी आघाडी हातकणंगले आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन निर्णय याप्रमाणे किमान वेतन लागू करावे यासह अन्य मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन शाखा शिरोली यांच्या वतीने शिरोली ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी AY Kadam, उपसरपंच अविनाश कोळी यांच्याकडे देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली ग्रामपंचायतने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन नियमाप्रमाणे किमान वेतन लागू करावे, कर्मचाऱ्यांचा प्रोव्हिडंट फंड कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दुसऱ्या व चौथ्या शनिवारी सुट्टी लागू करावी, सेवा पुस्तके अद्ययावत करावी, 5 ते 7 वर्षांपासून रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्यावे या मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे नेते औदुंबर साठे यांच्या नेतृत्वाखाली शिरोली शाखेच्या कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी AY Kadam, उपसरपंच अविनाश कोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौंदाडे यांना दिले. यावेळी युनियनशी चर्चा करताना शिरोली ग्रामपंचायतमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या जास्त असून त्यांचा पगार हा प्रत्येक महिन्याला वेळच्या वेळी होत असतो. एकही पगार थकीत नाही. कामात सेवेत सामावून घेण्याबाबत आणि वेतनाबाबत यापूर्वी वरिष्ठ कार्यालयाकडे अभिप्राय मागितलेला आहे. अभिप्राय आल्यानंतर ग्रामपंचायत पदाधिकारी निर्णय घेतील. कामाच्या बाबतीत कर्मचाऱ्यांनी दक्षता घेणे गरजेचे असून कर्मचाऱ्यांच्या अडचणीच्या काळात ग्रामपंचायत सक्षमपणे उभी राहत आहे, असे मत ग्रामविकास अधिकारी AY Kadam यांनी दिले. तर उपसरपंच अविनाश कोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौंदाडे, सदस्य मोहम्मद महार, शक्ती यादव, योगेश खवरे यांनी ग्रामपंचायत कर्मचारी हे आमचे गावचे असले मुळे त्यांना योग्य तो न्याय शासनाच्या आदेशानुसार देण्यात येईल, यात कोणताही दुजाभाव केला जाणार नाही, असे आश्वासन दिले. यावेळी शाखा अध्यक्ष संजय मोहिते, उपाध्यक्ष दिनेश लालभिंगे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
ह्याच पंचायतीची परिस्थिती पगाराच्या बाबतीत काय आहे?
तुम्ही उलट ह्या ग्रामपंचायतीचा आभार मानायला पाहिजे की ग्रामपंचायतीची कपॅसिटी नसताना जादा कर्मचारी भरलेत ह्या पंचायतीला, आवश्यकता नसताना. बरं, आवश्यकता नसताना जे जादा भरलेत त्याबाबत आम्ही पंचायत समितीला मार्गदर्शन मागवले. आता तुम्ही म्हणताय त्यांच्या त्यांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही हे करा, ते करा, काय असेल ते म्हणताय तुम्ही. उलट ह्या पंचायतीचा आभार मानायला पाहिजे तुम्ही की पगार चालूवर आहे आणि तुम्ही जे आंदोलनचा जो विषय.